विठोबाचं आणि वारकरी संप्रदायाचं फार मोठं नातं आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी जगद्गुरु श्री संत तुकोबारायांच्या पालखीला संरक्षण दिलं. पालखीला संरक्षण दिल्याच्या नंतर ही पालखी देहूवरून निघाली आणि विठोबाच्या मंदिराच्या दारामध्ये जाऊन थांबली. वारकऱ्यांची चळवळ देशामध्ये जिवंत राहिली पाहिजे, महाराष्ट्रात जिवंत राहिली पाहिजे, पुरोगामी विचारांची चळवळ वाढली पाहिजे, म्हणून तुकोबारायांच्या पालखीला छत्रपती संभाजी महाराजांनी संरक्षण दिलं. आणि त्या पालखीमध्ये महाराष्ट्रातला, देशभरातला वारकरी संप्रदाय वारकरी विठुनामाचा गजर करत पंढरपूरला जायला लागला. पण पंढरपूरला गेल्याच्या नंतर तो वारकरी त्याला दोन वेळचं खायला मिळत नव्हतं, तिथं राहायची त्याची व्यवस्था नव्हती. ही बाब ज्यावेळेस मातोश्री अहिल्यामाईंच्या लक्षात आली त्यावेळेस मातोश्रींनी त्या मंदिराच्या समोरच 3 मजली होळकर वाडा उभा केला, जो 2 एकरमध्ये आहे. या मुदगल गावचा वारकरी जर पंढरपूरला गेला तर त्यानं त्या वाड्यामध्ये राहिलं पाहिजे, त्यानं त्या वाड्यामध्ये 2 वेळचं जेवण केलं पाहिजे आणि वारकऱ्यांची चळवळ जिवंत ठेवली पाहिजे. ही व्यवस्था त्या काळामध्ये मातोश्रींनी उभा केली आणि ही व्यवस्था उभा करून वारकरी तिथं टिकला पाहिजे, वारकऱ्यांची चळवळ उभी राहिली पाहिजे, म्हणून वारकऱ्यांसाठी भव्य दिव्य त्या ठिकाणी 3 मजली वाडा बांधला, जे त्या काळामध्ये इथल्या वारकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी मोफत तिथं होता. वारकऱ्यांची चळवळ जिवंत ठेवण्यासाठी मातोश्रींनी केलेलं हे काम आहे. एवढंच नाही तर पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मंदिरामध्ये जे दिवाबत्ती होते, जी दिवाबत्ती व्हायची त्या दिवाबत्तीचा खर्च दरमहा 25 रुपये हे त्या काळामध्ये इंदोर संस्थांमधून मातोश्री पाठवायच्या. त्यावेळेस त्या मंदिराच्या आसपासमधली किंवा मंदिराच्या आतमधली सगळी व्यवस्था चोख पार पाडायची. हे प्रभू विठ्ठलाच्या चरणी केलेलं काम आहे. हे वारकरी चळवळ जिवंत राहिली पाहिजे यासाठी हे केलेलं काम आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. मग मला सांगा, हे सगळं काम करत असताना कुठं आलं का याच्यामध्ये धनगर समाजाचा काय विषय? शेरेकर साहेब, याच्यामध्ये कुठं आला काय एखाद्या की नाही? नाही हे.